हा छान असा कुर्ती प्लाझोचा सेट. आता तुम्ही कलर कॉम्बिनेशन पाहत आहे, तोही एकदम असा छान घेण्यात आलेला आहे. दुपट्टा आणि बॉटमचा कलर सेम आहे. आणि जर याच्या आपण टॉपची गोष्ट करू तर छान असा रियॉन बेसवर हा आहे आणि त्यामध्ये छान असं व्हॅल्यू ॲड करण्यात आलेला आहे, व्हॅल्यू एडिशन छान करण्यात आलेली आहे. छान असा डिजिटल बेसवरचा याचा दुपट्टा, कुर्तीसोबत हा दुपट्टा दुपट्टा पेअर करण्यात आलेला आहे आणि तो दुपट्टाही खूप अट्रॅक्टिव्ह तुम्हाला इथे मिळत आहे. बलून्सची डिझाईन यावर करण्यात आलेली आहे. कलर कॉम्बिनेशन ही खूप छान आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमचं सर्वांचं अजून एकदा आमच्या यूट्यूब चॅनल ajmera fashion मध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आमच्या जवळ जे कुर्तीजचं कलेक्शन आहे, फॅन्सी कुर्तीजचं, त्याचे काही रॅन्डम सॅम्पल्स तुम्ही इथे पाहत आहे. छान असे काही सॅम्पल्स मी निवडून आणलेले आहेत तुमच्यासाठी. सगळ्यात अगोदर इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे की तुम्ही माझ्या मागे पाहत आहेत, हे आहे आमचं कुर्तीचं डिपार्टमेंट. आता ह्या बाजूला, ह्या बाजूला आणि कॅमेराच्या मागच्या बाजूलाही तुम्हाला इथे खूप सगळ्या व्हेरायटी मिळत असतात, पण ह्या सगळ्या व्हेरायटी एकाच व्हिडिओ दाखवणं बिलकुल पॉसिबल नसतं. म्हणून जर तुम्हाला पाहायचं असेल कोणताही कलेक्शन किंवा अजून आज तर ओनली कुर्तीची गोष्ट चालू आहे, जर तुम्ही आमचे जुने व्ह्युअर आहात, तुम्ही अगोदरचे आमचे व्हिडिओज पाहिले असतील तर तुम्हाला माहीत असेल की आम्ही ॲज अ होलसेलर आहोत. पण जर तुम्ही नवीन आहात तर तुम्हाला सांगू इच्छित आहे, आम्ही ॲज अ होलसेलर ह्या वस्तू सेल करतो, पण त्याही अगोदर आम्ही मॅन्युफॅक्चरर आहोत. पहिले ह्या वस्तू आम्ही घडवतो, मग सरळ एक रिटेलरला या वस्तू प्रोव्हाइड करतो, जेणेकरून तुम्हाला एकदम स्वस्त किमतीमध्ये या सगळ्या वस्तू पडत असतात. तर चला सरळ आपण जाऊया आपल्या कुर्तीच्या सॅम्पलकडे. आणि पहिलं सॅम्पल जे मी तुम्हाला इथे दाखवत आहे, स्ट्रेट कुर्ती तुम्हाला इथेही मिळत आहे रियॉन बेसवर. हा पहा, कलर वाईज खूप अट्रॅक्टिव्ह वस्तू आहे आणि त्यावर सिक्वन्सचं काम करण्यात आलेलं आहे, सिक्वन्स खाटलीचं काम करण्यात आलेलं आहे. आणि हे जे सिक्वन्स आणि खाटली आहे ना, ती चिपकवलेली नाही आहे, ती शिवलेली आहे, त्यामध्ये धाग्यानं स्टिचिंग करण्यात आलेली आहे आणि त्यावर तुम्ही ॲक्सेसरीज पाहत आहे, छान अशी व्हॅल्यू ॲडिशनही त्यामध्ये करण्यात आलेली आहे. तर चला जाऊया पुढे, चला जाऊया पुढे आणि पाहूया नेक्स्ट डिझाईन. आणि ती म्हणजे की या छान असा खादी बेसवरचा कपडा. कपडा एकदम अट्रॅक्टिव्ह आहे, सिंपल सोबर आणि खास करून ना आता उन्हाळ्याच्या वेळ येत आहे आणि त्या वेळेला अशा वस्तूंची खूप जास्त डिमांड वाढत असते, म्हणून तुम्ही इन्व्हेस्ट करू शकतात ह्या प्रकारच्या अशा अट्रॅक्टिव्ह आणि कम्फर्टेबल फॅब्रिकमध्ये. डिझाईनची जर गोष्ट केली तर तुम्हाला आमच्या इथे ॲट the moment जेव्हाही तुम्ही येतात हजारपेक्षा जास्त व्हेरायटी तुम्हाला मिळत असतात, म्हणजे व्हेरायटीची तर प्रश्न नाही. कपडाही तुम्हाला खूप चांगला आमच्या इथे मिळत असतो. कपड्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कॉम्प्रोमाइज नसणार केलेला, कारण की स्टार्टिंग रेट भले आमच्याकडे पंचावन्न रुपये आहे, पंचावन्न रुपयाची वस्तू घ्या किंवा पाचशे रुपयाची घ्या, पण क्वालिटीमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज नाही आहे. असं असं नाही की तुम्ही जर स्वस्त वस्तू घेत आहे तर ती खराब ठेवलेली आहे किंवा त्यामध्ये काही डॅमेज असेल, नाही, तुम्हाला सगळ्या वस्तू आमच्या इथे परफेक्टच मिळतील. चला जाऊया आपली नेक्स्ट व्हेरायटी आणि ती म्हणजे हा छान असा कुर्ती प्लाझोचा सेट. आता तुम्ही कलर कॉम्बिनेशन पाहत आहे, तोही एकदम असा छान घेण्यात आलेला आहे. दुपट्टा आणि बॉटमचा कलर सेम आहे आणि जर याच्या आपण टॉपची गोष्ट करू तर छान असा रियॉन बेसवर हा आहे आणि त्यामध्ये छान असं व्हॅल्यू ॲड करण्यात आलेलं आहे, व्हॅल्यू एडिशन छान करण्यात आलेली आहे आणि ही वस्तू हंड्रेड पर्सेंट मार्जिनेबल आहे. छान अशी मार्जिनही तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. चला जाऊया पुढे आणि पाहूया नेक्स्ट व्हेरायटी आणि ती म्हणजे हा मसलिन बेसचा कपडा. आता तुम्हाला माहीत आहे मसलिन फॅब्रिक केवढा अट्रॅक्टिव्ह असतो आणि क्वालिटी वाईज ही वस्तू केवढी चांगली असते. तर त्याच प्रकारे मसलिन फॅब्रिकवर सिक्वेन्सचं काम आहे आणि सगळ्यात छान आहे याचा दुपट्टा. आता ही वस्तू जात असते इंडियन फॉर्मलमध्ये. आता फॉर्मल्स तुम्ही पाहिले असतात, वेस्टर्न वेस्टर्न फॉर्मल्स ते तर वेगळी वस्तू आहे, पण इंडियन फॉर्मलचीही जर आपण डिमांड केली तर याचीही डिमांड खूप चांगली असते मार्केटमध्ये. आणि मार्जिन वाईज जर गोष्ट करू तर खूप जास्त याच्यातही मार्जिन तुम्हाला ॲड करता येत असते. आता तुमच्या मनात हा प्रश्न असेल की मॅम तुम्ही एकाही प्रोडक्टची प्राईस लाईव्ह व्हिडिओजमध्ये का नाही सांगत, तर त्याचं मुख्य कारण असं आहे, जर मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओजमध्ये याची प्राईस मेन्शन करेल तर ही वस्तू तुम्हाला तुमची मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम देऊ शकते. म्हणून जर तुम्हाला कोणत्याही वस्तूची प्राईस जाणून घ्यायची असेल किंवा तुम्हाला त्याचा कलर चार्ट जाणून घ्यायचा असेल, स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत, तिथे Call करा किंवा मेसेज करा, पुढची सगळी माहिती तुम्हाला तिथे प्रोव्हाइड केली जाईल. आणि ही तर झाली ऑनलाईन ऑर्डरची गोष्ट. पण तुमच्या मनात प्रश्न असेल की मॅम ऑनलाईन ऑर्डर केलेलं सेफ आहे का, कारण की खूप सगळ्या लोकांचा एकदम बॅड एक्सपिरियन्स असतो की त्यांना दि-, दाखवलेलं काही असतं आणि मिळलेलं काही असतं. पण नाही, आमच्या इथे तुम्हाला जी वस्तू दिसेल तीच वस्तू तुम्हाला मिळत असते. असं नाही की दाखवलं काही आणि मिळलं काही. पूर्णपणे शंभर टक्का ट्रान्सपरन्सी ठेवण्यात येते, जेणेकरून जर तुम्ही बिझनेस सुरू करत आहात तर तुमच्यासाठी ही वस्तू बेनिफिशियल आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट वस्तू आहे ती म्हणजे की C R M, customer relationship management. त्याविषयीही तुम्हाला आमच्या इथे खूप सगळी माहिती दिली जाते, जेणेकरून बिझनेस ग्रो कसा करायचा आणि त्याच्यासाठी जे टिप्स आणि ट्रिक्स असतात तेही तुम्हाला आमच्या इथून सांगितले जाते. म्हणजे की हा पण एक प्लस पॉईंट तुम्हाला मिळतो आमच्या इथून, हा गायडन्सचा. कपड्याची क्वालिटी कशी आहे, डिझाईन कोणती आहे, मार्जिन कशी ॲड करायची, ह्या वस्तूविषयीही तुम्हाला आमच्या इथून सगळी माहिती दिली जाते.
तर गोष्टी तर खूप झाल्या, पाहूया हे जे आपल्या आजच्या व्हिडिओचे शेवटचे सॅम्पल आहे ते, आणि ते म्हणजे हा छान असा डिजिटल बेसवरचा याचा दुपट्टा. कुर्तीसोबत हा दुपट्टा दुपट्टा पेअर करण्यात आलेला आहे आणि तो दुपट्टाही खूप अट्रॅक्टिव्ह तुम्हाला इथे मिळत आहे. बलून्सची डिझाईन यावर करण्यात आलेली आहे. कलर कॉम्बिनेशनही खूप छान आहे. जसं तुम्ही पाहिलं हे जे पूर्ण काउंटर मिळत आहे कुर्तीचं आहे. तर ओनली कुर्तीज नाही पण तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये अजून खूप सगळ्या वस्तू मिळत असतात, जसं की sarees, dress materials, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nighty आणि अजून खूप सगळ्या वस्तू, त्याही ॲज अ होलसेलर. म्हणजे जर तुम्हाला नवीन बिझनेस सुरू करायचा असेल किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे त्याला तुम्हाला ग्रो करायचा आहे तर तुम्ही आमच्याशी जुडू शकतात. तर मित्रांनो हा होता आपला आजचा व्हिडिओ. जर आवडला असेल हा व्हिडिओ तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.